तर नमस्कार मित्रांनो, मी Anor Mohite, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. Kunal Kamra stand-up comedian, त्याने जे गाणं गायलं ते गाणं शिंदे गटाला कुठेतरी एक उच्चारण होतं, या कारणामुळे शिंदे गट आक्रमक झाला आणि ज्या हॉलमध्ये, ज्या हॉटेलवरती कुणाल कामराचं ऑफिस होतं त्या ऑफिसमध्ये जे कार्यालय होतं त्या ठिकाणी जाऊन शिंदे गटाने तोडफोड केली. तर नक्की हा वाद सुरू कसा झाला, यामागं कोण कारणीभूत होतं? अनेकांनी एकमेकावर आपले आरोप व्यक्त केले. कोणी सांगितलं ठाकरेंची सुपारी घेऊन हे गाणं गाण्यात आलं, तर काहींनी सांगितलं की औरंगजेबाची कबर होती ती सुपारी कोणाची होती, जी दंगल झाली नागपूरमध्ये ती सुपारी कोणाची होती, अशी सुद्धा उद्धव ठाकरे यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. तर मित्रांनो, हा वाद सुरू झाला, तो वाद नक्की सुरू कसा झाला, त्याला कारणीभूत काय आहे आणि नक्की शिंदे गट का भडकला, तर हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याच्या रविवारी गायलेल्या गाण्याची रविवारपासून जोरदार चर्चा सुरू होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाला उद्देशून आणि त्यांनाच जसं साजेसं व्हावं अशा पद्धतीचं एक स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने एक गाणं गायलं. ते गाणं गायल्यानंतर सोशल मीडियावरती ते गाणं चांगलं व्हायरल झालं आणि व्हायरल झाल्यानंतर कुणाल कामराचे हे गाणं गायलेलं शिंदे गटाच्या निदर्शनात आल्यानंतर शिंदे गटाने यावरती जोरदार विरोध करायला सुरुवात केली. तसंच शिंदे गट आक्रमक होऊन कुणाल कामराने ज्या हॉटेलमध्ये गाणं गायलं त्या हॉटेलमध्ये जाऊन त्या हॉटेलची तोडफोडसुद्धा केली. तर नेमकं हे गाणं घडण्याचं स्थान कोणतं होतं आणि घडलं काय? कुणाल कामरा याने मुंबईतील खार हॉटेलच्या इथे युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये कॉमेडी शोचं आयोजन केलं होतं आणि हे गाणं गायल्यानंतर सोशल मीडियावरती शिंदे गटाच्या निदर्शनास आल्यानंतर शिंदे गटाने त्या ज्या हॉटेलमध्ये गाणं गायलं होतं, ज्या शोमध्ये शो आयोजित केला होता त्या शोचं ऑफिस होतं ते सर्व तोडण्यात आलं, त्याची तोडफोड करण्यात आली. त्याची व्हिडिओसुद्धा तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. अशा पद्धतीने शिंदे गट आक्रमक झाला होता आणि ज्या शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी हे ऑफिस फोडलं त्या कार्यकर्त्यांवरती गुन्हासुद्धा दाखल झाला, त्यांना अटकसुद्धा झाली. दुसरी गोष्ट म्हणजे याच्या विरोधात कुणाल कामराने गाणं गायलं त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावरून विधानसभेमध्ये सुद्धा याचे पडसाद उमटले. काहींनी आपली मतं मांडली की कुणाल कामरा हा वादग्रस्त वक्तव्य करतो, हिंदू देवतांविषयी वेगळं काही बोलत असतो, त्यामुळे जातीअतीत वाद होण्याची शक्यता असते, त्यामुळे याला वेळीच आवरलं पाहिजे, अशा प्रकारची सुद्धा विधानसभेमध्ये मागणी करण्यात आली. तसंच काहींनी म्हटलं, काही व्हिडिओ होत्या त्या विमान ज्या कुणाल कामरा होता त्या कुणाल कामराच्या वादानं विमान कंपन्यांनी सुद्धा त्याच्यावरती बंधन आणलं होतं विमान प्रवास करण्यासाठी, असं सुद्धा सांगण्यात आलं. तर काहींनी आरोप केला आहे कुणाल कामरा हा कॉमेडीच्या नावानं काही जणांच्या सुपाऱ्या घेऊन अशा प्रकारचं विष पेरण्याचं काम करतोय. दुसरं गोष्ट म्हणजे कुणाल कामराचा बोलवता धनी कोण आहे आणि कुणाल हा भाड्यानं काम करतोय का, अशा पद्धतीच्या टीका सुद्धा त्यावरती करण्यात आल्या, असं अर्जुन खोतकर यांनी सुद्धा विधान केलंय. त्याच पद्धतीनं कुणाल कामराचे CDR आणि फोनचं लोकेशन किंवा फोनमध्ये कोणकोणाचे कॉन्टॅक्ट आले ते हे सुद्धा याची सुद्धा चौकशी करण्याची मागणी करण्यात आली. प्रथम कुणाल कामरा बोलला की यांनी जे महाराष्ट्र विधानसभेमध्ये जे केलं आहे त्याविषयी बोललं पाहिजे. तो हिंदीत बोलला, मी तुम्हाला मराठीमध्ये सांगतोय. त्यानंतर पुढे म्हणला, पहिलं काय झालं तर शिवसेना भाजपमधून बाहेर पडली, त्यानंतर शिवसेनेतून शिवसेना बाहेर पडली, म्हणजे शिंदे गट आणि ठाकरे गट तयार झाला. त्यानंतर पुढे कुणाल कामरा म्हटला की NCPमधून NCP बाहेर आली, म्हणजे अजित पवार गट आणि शरद पवार गट असे दोन गट पडले. पुढे तो म्हटला की एका वोटरला 9 बटन दिले आणि त्यामुळे वोटर होते ते कन्फ्यूज झाले. त्याने पुढे शेवटी म्हटलं की हे चालू केलं होतं, एक ठाण्यामधून व्यक्ती येतो त्याने चालू केलं आणि पुढे गाण्याला सुरुवात केली. ठाणे की रिक्षा चेहरे पे दाढी आंखों पे चश्मा हाय,
ठाणे की रिक्षा चेहरे पे दाढ़ी आंखों में चश्मा हाय,
एक झलक दिखलाए जे गुवाहाटी में छुप जाए,
एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए,
मेरी नजर से देखे तो गद्दार नजर मुझे आए.
मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए.
पुढे त्याने म्हटलं की ठाणे की रिक्षा चेहरे पे दाढी आंखों पे चष्मा हाय,
चेहरे पे दाढ़ी आंखों पे चश्मा हाय.
अशा पद्धतीचं कुणाल कामराने गाणं गायलं आणि हे गाणं गायल्यानंतर राजकीय वर्तुळात जोरदार घमासान पाहायला भेटलं. कुणाल कामराला धमक्याचे फोन सर्व काही करून त्याचं जे कार्यालय ज्या ठिकाणी त्यानं गाणं गायलं ते सुद्धा ऑफिस फोडण्यात आलं. तर या गाण्यासाठी विरोधकांनी खरोखरच जे विरोधक आहे संजय राऊत असू दे, सुषमा अंधारे असू दे, उद्धव ठाकरे असू दे किंवा ठाकरे गट आहे त्यांनी सुद्धा या गाण्याला समर्थन देताना पाहायला भेटले. संजय राऊत यांनी सांगितलं की मी आणि कुणाल कामराचा DNA एकच आहे, तर काहींनी म्हटलं संजय राऊत आणि ते एकाच बापाचे असतील, अशी अनेक प्रकारची विधानं करण्यात आलेत. शिंदे गटाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी विरोध केला. पण तर या सर्व घडामोडींवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा, कारण लोकशाहीच्या देशामध्ये आपल्याला जर आपल्याला स्वातंत्र्य जर आपल्याला जगता येत नसेल, आपल्या देशामध्ये स्वातंत्र्य आहे, कारण त्यांनी कोणाचं शिंदेचं नाव घेतलं नाही, फक्त देवेंद्र फडणवीसचं नाव घेतलं, मग यावरती आक्षेप घेण्यासारखं काय आहे? परंतु ज्या पद्धतीनं उद्देश होता तो शिंदे गटाकडेच असल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. तर नक्की या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.